जय भीम, जय शिवराय. कसे आहात मंडळी?
चला तर मंडळी, आजची आपली रेसिपी आहे डाळ खिचडी. तर डाळ खिचडीसाठी मी घेतलेला आहे एक वाटी तांदूळ, अर्धा वाटी मुगाची डाळ, अर्धा वाटी सालट्याची डाळ आणि अर्धा वाटी तुरीची डाळ. आणि इथे मी अजून घेतलेला आहे एक बारीक चिरलेला मोठा कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो आणि खडे मसाल्यांमध्ये मी घेतलेले आहे, तुम्ही बघू शकतात, दोन काळ्या मिऱ्या, दोन तेजपत्ता आणि एक दालचिनीचा छोटा छोटासा तुकडा. आणि मसाल्यांमध्ये मी घेतलेले आहे लाल तिखट मसाला मी घेणार आहे, हळदी हळद घेणार आहे आणि आपलं धना पावडर घेणार आहे आणि आपल्याला फोडणीसाठी तर मोहरी आणि जिरे तर लागतीलच. त्यासोबत मी घेतलेलं आहे अद्रक लसूणची पेस्ट, सोबत मी घेतलं आहे मीठ आणि तेल. तर चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी ह्या ज्या डाळी आणि हे जे तांदूळ आहे ते दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर तुम्ही बघू शकतात मी स्वच्छ पाण्याने ह्या डाळी आणि तांदूळ धुवून घेतलेले आहे. तर आता आपण आपल्या फोडणीला सुरुवात करूया. आता टाकूया आपले खडे मसाले, टाकूया कांदा. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण टाकणार आहोत बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो, त्यालाही आपण चांगलं परतून घेऊया. हे परतून झाल्यावर आपल्याला टाकायचं आहे एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट, तेही चांगलं परतून घ्यायचे आपल्याला. लसूणची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं याच्यात पाणी टाकायचं आहे, म्हणजे ते खाली लागायला नको, आणि हलवून घ्यायचं. अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर एवढा घमघमाट सुटलेला आहे ना माझ्या किचनमध्ये, मी तुम्हाला सांगूही शकत नाही. तर तुम्ही एकदा करून बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल. तर आता आपला सगळं हे परतून झालेलं आहे, तर ह्यात आपण टाकणार आहोत एक चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा धनिया पावडर. आणि आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता पण आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे ताकी मसाला आपला खाली लागू नये. तुम्ही बघू शकता आता Aarvi इथं मला डिस्टर्ब करायला आलेली आहे. काय झालं Aarvi, तुला काय पाहिजे? अरे तिला छिंकी यायला लागली मसाल्याच्या वासाने. जा जा जा. तर आता हे आपलं परतून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ डाळ आपण जे धुतले होते ते टाकणार आहे. पण मी याच्यामध्ये ऑलरेडी एक ग्लास मी ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे ताकी ते खाली लागायला नको. तर आता मी हे टाकून घेते. तर आता मी याच्यामध्ये तीन ग्लास पाणी टाकणार आहे. ऑलरेडी मी त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेला होता, त्यानंतर मी अजून तीन ग्लास टाकणार आहे, कारण आपली डाळ खिचडी जी आहे ती पातळ व्हायला पाहिजे. वन पॉट राईस म्हणजे तुम्हाला तर माहिती असेल थोडंसं पातळ असतं ते, ते तसं व्हायला पाहिजे म्हणून आपण ह्याच्यामध्ये चार ग्लास पाणी टाकणार आहोत. पाणी टाकल्यावर आपल्याला हे चांगलं हलवून घ्यायचं आहे एकदा. त्यानंतर वरतून आपण टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. परत एकदा चांगलं हलवून घेऊया याला. आता कुकरचं झाकण लावून आपण याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपली दाल खिचडी तयार झालेली आहे. तर आता वेळ आहे याला तडक्या देण्याची. तर तडकासाठी मी घेतलेला आहे बारीक चिरलेला लसूण, मोहरी, जिरे आणि लाल तिखट, आणि त्याचसोबत घेतलं आहे मी मदर डेअरीचं घी. तर चला आता आपण याला तडका देऊया. तर तडका देण्यासाठी सर्वात आधी आपण टाकूया एक चमचा घी. त्यानंतर ह्यात आपण टाकूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडल्यावरती आपण टाकूया जिरे. त्यानंतर आपण टाकूया बारीक चिरलेला लसूण. लसूण चांगला आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे.
आपला लसूण लालसर झालेला आहे, तर यात आपण टाकूया अर्धा चमचा लाल तिखट आणि हे थोडंसं असं हलवून घ्यायचं आपल्याला. आता ही फोडणी आपल्याला टाकायची आहे, म्हणजेच तडका आपला टाकायचा आहे दाल खिचडीमध्ये. तर आता थोडंसं आपण याला हलवून घेऊया. तर तयार आहे आपली दाल खिचडी. तर आता याची आपण प्लेटिंग करूया. तर मंडळी, तयार आहे आपली दाल खिचडी. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप चविष्ट लागते ही. माझं काही चुकलं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगासुद्धा माझं काय चुकलं आहे. आणि जर माझ्या बोलण्यामध्ये काही चुका आल्या असतील तर प्लीज समजून घ्या, कारण की हा माझा पहिला यूट्यूब चॅनल आहे. मी याच्या आधी कधीच असे व्हिडिओ काढलेले नाही आहेत. तर काय चूक झाली असेल तर माफी असावी. धन्यवाद. आणि हां, माझ्या चॅनलला म्हणजेच आमच्या Aarviच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.